नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Nashik पोलीस आयुक्तालयातर्फे राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा. एकोणतीस ऑगस्ट हा दिवस हॉकीचे जादूगर मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस म्हणून संपूर्ण भारतात साजरा केला जातो. या दिवसाचे औचित्य साधून पोलीस आयुक्त कार्यालय Nashik शहर यांच्या वतीने Nashik आयुक्तालयातील सर्व खेळाडूंनी मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून आज पोलीस मुख्यालय Nashik शहर येथे साजरा केला. या राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या कार्यक्रमाकरिता माननीय पोलीस उपायुक्त श्री चंद्रकांत खांडवी साहेब हे उपस्थित होते. त्याचबरोबर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक तथा क्रीडा प्रमुख अशफाक शेख हे आणि त्यांच्यासोबत Nashik आयुक्तालयातील सर्व पुरुष व महिला खेळाडू तसेच Nashik शहरातील शाळा कॉलेजेसचे विद्यार्थी आणि नवप्रविष्ट पोलीस शिपाई हे देखील उपस्थित होते. पोलीस उपायुक्त श्री चंद्रकांत खांडवी यांनी मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून व श्रीफळ फोडून क्रीडा दिनाचे उद्घाटन केले. त्यानंतर सर्व उपस्थितांना श्री चंद्रकांत खांडवी सर यांनी क्रीडा दिनाचे महत्त्व व Nashik शहरातील सर्व शाळा, कॉलेज, असोसिएशन, स्पोर्ट्स क्लबचे खेळाडूंना आणि पोलीस ग्राउंड येथे सराव करणारे सर्व मुलं आणि मुली खेळाडूंना खेळाबद्दल उत्कृष्ट मार्गदर्शन केले. खेळाडूंनी शिक्षणाबरोबर खेळाला महत्त्व दिले पाहिजे. पालकांनी आपल्या पाल्यांना खेळाचे प्रशिक्षण घेण्याकरता सहकार्य केलं पाहिजे, त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे व योग्य ते आहार व क्रीडा साहित्य पुरवले पाहिजे असे आवाहन केले. त्याचप्रमाणे खेळाडूंनी मोबाईलपासून दूर राहावे, जास्तीत जास्त खेळांचा सराव करून आपल्या पालकांचे, Nashik शहराचे, जिल्ह्याचे, महाराष्ट्राचे नाव राष्ट्रीय पातळीवर उज्ज्वल करून आपल्या स्वतःचे नाव लौकिक करावे असे मार्गदर्शन केले. जे खेळाडू खेळामध्ये राज्यस्तरावर, राष्ट्रीय स्तरावर प्रावीण्य मिळवतात अशा खेळाडूंना शासकीय नोकरीत पाच टक्के आरक्षण मिळते. त्यामुळे खेळाडूंनी अतिपरिश्रम घेऊन राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीयपर्यंत पोहोचण्याकरिता जास्तीत जास्त सराव करावा आणि प्रावीण्य मिळवण्याकरता प्रयत्न करावे असे मार्गदर्शन केले. राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा करण्याकरिता Nashik पोलीस क्रीडा प्रमुख अशफाक शेख, त्याचप्रमाणे त्यांचे सहकारी राजू सोळशे, विजय काटे, मंगेश जाधव, बाळासाहेब भोर, योगेश पगारे, पवन पगारे, योगेश वायकंडे, तुलसीदास चौधरी, विष्णू खाडे, सोनाली काटे, रुचा हिरे, नेहा खोब्रागडे, माधुरी खुळे, संतोष उशीर या खेळाडूंनी कार्यक्रम उत्कृष्ट पार पाडण्याकरिता परिश्रम घेतले. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.
नमस्कार. आज मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस हा राष्ट्रीय क्रीडा दिवस म्हणून अ, या ठिकाणी साजरा करण्यात येतो. आमच्याही पोलीस दलातर्फे या ठिकाणी त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आम्ही हा दिवस या ठिकाणी साजरा केलेला आहे. मित्रांनो, खेळाचं महत्त्व आपल्या आरोग्यासाठी अनमोल असं आहे. आपण वेगवेगळे खेळ जर खेळलो तर आपलं शरीर सुदृढ राहतं आणि अशा सुदृढ शरीरामध्ये निरोगी मन वास करत असतं राहतं. म्हणून आपल्या आरोग्यासाठी खेळ हा अतिशय महत्त्वाचा आहे. काम करत असताना खेळ खेळाडू वृत्ती ही पण आपल्या अंगी असणं आवश्यक आहे. पोलिसांच्या दृष्टीने कायदा सुव्यवस्था असेल, गुन्हे उघडकीस आणणे असेल किंवा जनतेची सेवा करताना आपलं आरोग्य चांगलं ठेवणं आणि खेळाडू वृत्तीने काम करणं आवश्यक असतं. त्यासाठी सुद्धा या ठिकाणी जे खेळ आहे, वेगवेगळे खेळ आम्ही पोलिसांना खेळण्यास सांगतो. आमच्यात जे स्पोर्ट पर्सन असतात त्यांच्यासाठी आम्ही प्रशिक्षण या ठिकाणी आयोजित करतो आणि महाराष्ट्र पोलीस दलातर्फे स्टेट लेवल ते इंडिया लेवललासुद्धा आणि जागतिक लेवललासुद्धा या ठिकाणी पोलीस गेम होत असतात. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात प्रावीण्य असलेले खेळाडू सहभागी होतात आणि या सर्वांचा जो फायदा आहे हा नक्कीच आमच्या पोलीस दलासाठी आणि जनतेसाठी होत असतो. आता बऱ्याच वर्षापासून ज्या पोलीस भरती होतात याच्यामध्ये सुद्धा आम्ही खेळाडूंना पाच टक्के आरक्षण देऊन त्यांचीसुद्धा भरती करत असतो. तर अशा प्रकारे हा जो आजचा दिवस आहे हा सर्वांनी साजरा करावा, आपल्या अंगी खेळाडू वृत्ती ठेवावी, आपल्या आरोग्यासाठी वेगवेगळे खेळ खे खेळावे. धन्यवाद.
तरुण पिढी सध्या आता मोबाईल ऑनलाईन गेमवरती व्यस्त आहे, काय सांगाल त्यांना तुम्ही?
हा तरुण पिढीमध्ये बऱ्याच प्रमाणात जे मैदानी खेळ खेळणं आवश्यक आहे ते कमी झालेलं आहे. तर सर्व सर्वांना आवाहन करतो की तरुण पिढीने वे वेगवेगळ्या खेळांमध्ये सहभागी व्हावे आणि आपले आरोग्य अबाधित ठेवावे.
Nashik पोलीस आयुक्तालयातर्फे पोलीस मुख्यालय परेड ग्राउंड क्रीडांगण येथे राष्ट्रीय क्रीडा दिन हा साजरा करण्यात आला आहे. राष्ट्रीय क्रीडा दिन हा संपूर्ण भारतात, प्रत्येक राज्यात, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात साजरा केला जातो. राष्ट्रीय क्रीडा दिन हा मेजर ध्यानचंद, जे आपण सांगायचो का हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस एकोणतीस ऑगस्ट या दिनी साजरा केला जातो. त्यानिमित्ताने संपूर्ण भारतात वेगवेगळ्या क्षेत्रात म्हणजे स्पर्धा घेतणे घेणे, प्रशिक्षण शिबिर घेणे, रक्तदान शिबिर घेणे किंवा सत्कार करणे किंवा पुरस्कार आयोजित करणे असा हा कार्यक्रम पूर्ण भारतात साजरा केला जातो.
त्यानिमित्ताने कोणी हॉकीच्या स्पर्धा, बास्केटबॉलच्या स्पर्धा, फुटबॉलच्या स्पर्धा, हँडबॉलच्या स्पर्धा अशा विविध राज्यस्तरीय राज राष्ट्रीय स्पर्धांचं आयोजन केलं जातं. पोलीस ग्राउंडवर देखील दरवर्षी अशा कार्यक्रमाचं आयोजन केलं जातो. परंतु आज या पावसाअभावी आज इथं आम्ही छोटासा कार्यक्रम ठेवला आहे. आमच्या काही शाळेच्या मुली आपण बोलवल्या आहे जे इथं खेळा खेळण्यासाठी इथं आमचे Nashik पोलीस आयुक्तालयाचे महिला खेळाडू, पुरुष खेळाडू, विविध खेळाचे खेळाडू देखील इथं उपस्थित आहे. हा खेळ या खेळानिमित्तानेच आज सर्व ग्राउंडवर आहे. मी सर्व Nashik शहरातील जेवढे कॉलेज, शाळा येथील विद्यार्थी किंवा क्लब असोसिएशन यांचे खेळाडू यांना एक संदेश देऊ इच्छितो का मोबाईलपासून थोडं लांब जावे, मोबाईलच्या ऐवजी ग्राउंडवर यावं, थोडंसं आपण जे खेळ आहे खेळ म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या खेळाचं थोडंसं प्रशिक्षण घ्यावे आणि आपलं शाळेचं नाव, आपलं पालकांचं नाव, आपलं जिल्ह्याचं नाव, राज्याचं नाव संपूर्ण भारत उज भारतात उज्ज्वल करावं. त्या दृष्टिकोनातून सर्वांनी पुढं पुढे येऊन थोडं कठीण परिश्रम परिश्रम घेऊन आणि आपलं खेळात प्र चांगलं प्रदर्शन करावं. आपण बघितलं आहे नुकतंच झालेल्या ऑलिम्पिकमध्ये भारताच्या काही खेळाडूंनी रौप्य पदक प्राप प्राप्त केलेलं आहे, काही ब्रॉन्झ मेडल मिळवले आहे. परंतु त्यांनी भरपूर प्रयत्न केले, भरपूर मेहनत घेतली आणि त्या मेहनतीतून त्यांना ते कष्ट फळ मिळाले. आज आपल्या एकशे चाळीस कोटी जनतेमध्ये एक तीस टक्के खेळाडू आहे, परंतु आपल्याकडं मेडल फार कमी मिळाले. त्याचं कारण तेच आहे का काही खेळाडू जे आहे ते खेळाला पूर्ण वेळ देत नाही, पालक त्यांना वेळ पुरेसा देत नाही, शाळेचं दप्तर त्याच्या अंगावर टाकतात, शिक्षण क्लास, वेगवेगळे डान्स क्लास, कथक क्लास किंवा सिंगिंग क्लास याच्यात टाकता. परंतु क्रीडा क्षेत्रात पालकांनी टाकावं खेळाडूंना, जेणेकरून त्या खेळात तो वे व्यक्ती आपलं भारताचं नाव उज्ज्वल करेल, लौकिक करेल. त्या दृष्टिकोनातून त्या शिक्षणाबरोबर खेळातसुद्धा त्याचं पूर्णपूर्ण त्याचं वेळ देण्याकरता त्यांना सहभागी करावे असे मी सर्वांना आवाहन.